श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. स्वामी म्हणतात, बाळा, काही जे लोक तुझ्या विरोधाभास करू इच्छितात त्यांना मी आता तुझ्याजवळून दूर करू इच्छितो. त्यांनी खूप काही कट कारस्थानं रचण्याचा प्रयत्न केला आहे. तू ते सर्व काही खूप काही सामना करत आला आहेस, पण आता तुझी वेळ आणि तुझे भाग्य परिवर्तन करणारा आशीर्वाद मी तुला या संदेशातून देत आहे. जर तू या संदेशाला उघडले आहेस तर शेवटपर्यंत ऐकत राहा, कारण यात मी तुला ते सांगणार आहे जे तुझ्यासाठी सत्य आहे. जर तू मनपूर्वक स्वीकार केलेस तर कठीण प्रसंग येण्याआधीच तू सावध होशील. तुला ती बुद्धी सुचेल आणि तुला ते मार्ग दिसतील जे मी तुला आशीर्वादांच्या रूपात दाखवू इच्छितो. स्वामी म्हणतात, बाळा, आजचा दिवस तुझ्यासाठी अत्यंत शुभ फळं घेऊन आलेला दिवस आहे. आज तुला अशा ठिकाणाहून आर्थिक मदत प्राप्त होणार आहे ज्याची तू अपेक्षा सोडली होतीस, पण असे काही करण्यात आले, दैवी योजना अशी आखण्यात आली की ते तुला प्राप्त व्हावे. स्वामी म्हणतात, बाळा, काही धूर्त आणि काही तुझे शत्रू ज्यांनी कुणी तुझे नुकसान करण्याचे ठरवले होते ते तुझ्या परिस्थितीला असे काही बनवू पाहत होते ज्यामुळे तुला हा योग्य सन्मान न प्राप्त व्हावा, तुझी प्रगती नाही आर्थिकदृष्ट्या व्हावी, नाही तुला पदोन्नती प्राप्त व्हावी. जर तू हा संदेश ऐकत आहेस तर निश्चिंत हो, कारण आता इथून पुढे तुला पदोन्नती आणि आर्थिक नफाही प्राप्त होणार आहे. जेव्हा जे कोणी नकारात्मक भावांनी तुमच्याकडे येऊ लागतात तेव्हा ते माझ्या दृष्टीतून कसेही लपत नाहीत. बाळा, माझे आशीर्वाद हे तुमचे कल्याण करण्यासाठी आहे. उगीचच खूप काही नशिबाला दोष देत बसू नकोस.
नशीब म्हणून तू काय जाणतोस? तुझे नशीब मी लिहित आहे आणि तुझे कर्मही तुझे नशीब घडवत आहे. म्हणूनच निरंतर चांगल्या कर्मात मन लाव. कधीकधी वेळ आली की जेव्हा कोणी तुला मदत मागतं तेव्हा त्या व्यक्तीला मदत अवश्य दे, कारण तो दैवी संकेत आहे की तुम्हाला पुण्य वाढण्याची संधी दिल्या जात आहे. त्या संधीचे सोने करणे तुमच्या हाती आहे. जेव्हा तुम्ही कुणाची मदत करता तेव्हा देवाकडून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठी विपुलतेचे संकेत असतात. जर तुम्ही हे संकेत प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच होय म्हणून टाईप करा. स्वामी म्हणतात, बाळा, चिंता करत बसणे आणि खूप काही वैतागणे हे सोडून दे, कारण मी तुझ्यासाठी घेऊन आलेलो आनंदाचे हे क्षण आहेत. ज्या क्षणाला तू हा संदेश ऐकायला घेतला आहेस त्या क्षणापासून तुझी सुंदर वेळ, चांगली वेळ सुरू झाली आहे हे विसरू नको, कारण आता तुला त्याचे अनुभव येऊ लागतील. मी तुझ्यासाठी निरंतर कार्य करत आहे. आज जरी तुम्हाला काही पडद्याआड दिसत असले तरी ते तुमच्यासमोर उद्या जाऊन सुस्पष्ट आणि तुम्हाला आनंद प्रदान करणारे असेल. तुम्ही त्या नात्यांबद्दल निराश आहात जे नाते तुम्हाला वगळून टाकायचे आहे, कारण त्या नात्यातून आजपर्यंत तुम्हाला दुःख, वेदना आणि क्लेश देण्यात आलेले आहेत. पण घाबरू नका, मी तुमच्यासाठी कार्य करत आहे. तेव्हा जे कोणी तुमचा विरोध करतात, तुमचे शत्रू म्हणून या आयुष्यात जगतात, त्यांना मी तुमच्या जवळून दूर करणार आहे. आता इथून पुढे ते तुमच्या कार्यात बाधा आणणार नाहीत यावर विश्वास ठेव, कारण देव तिथे कार्य करतात जिथे सत्याची बाजू आहे. आणि बाळा, आज हे ऐकून घे, तुझी बाजू सत्याची आहे, म्हणूनच मी तुझ्या बाजूने कार्य करत आहे. पण सत्याचा मार्ग सोडू नकोस. अन्य मार्ग सोपे जरी दिसतील, त्यात कठीण नाही दिसणार, पण तरीही सत्याचा मार्ग कठीण असतानाही त्यावर चालताना घाबरू नकोस, कारण देवाने तुझा हात धरला आहे.
जेव्हा देव तुमचा हात धरून तुम्हाला कुठे नेण्याचे ठरवतात तेव्हा संपूर्णपणे देवाच्या स्वाधीन व्हा. देवाच्या चरणाशी आपले सर्व काही दुःख, क्लेश, यातना देवाकडे सोपवून निश्चिंत राहा, कारण देव तुम्हाला अशा ठिकाणी नेऊ इच्छितात जिथे तुमचे नाव मोठ्या आवाजात घेतल्या जात आहे. तिथे तुमच्यासाठी सुख, संपत्ती आणि तुम्हाला अनेक आनंद देण्यात येणार आहेत. जर तुम्ही या ठिकाणी जायला तयार असाल तर आत्ताच होय स्वामी, मी तयार आहे, मी सज्ज आहे असे टाईप करा. जेव्हा स्वामी तुम्हाला कुठला मार्ग दाखवतात आणि तुम्हाला त्याकडे बोट दाखवून जाण्यासाठी सांगतात तेव्हा निश्चिंत राहून स्वामीवर, आपल्या भगवंतावर, आपल्या परमेश्वरावर संपूर्ण विश्वास टाकून पुढे पावले उचलत चला, कारण तो मार्ग तुम्हाला योग्य ठिकाणी घेऊन जाईल. तुमच्या हातून घडणाऱ्या चुका देखील अलगदपणे बाहेर होतील आणि तुम्हाला सुखाचा मार्ग दाखवण्यात येईल. जेव्हा तुम्ही कष्ट करून काही मिळवू इच्छिता तर त्यात देव तुम्हाला ती संधीही देतात ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केले जाते. जेव्हा खूप काही नाते तुम्हाला खूप काही त्रास देण्यासाठीच असतात, ते नाते देवही ओळखतात. त्या नात्यांना तुमच्यापासून दूर ठेवण्यासाठी देवाची योजना आहे. जर तुम्ही या योजनेसाठी तत्पर असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा आणि देवाला प्रार्थनेद्वारे सांगा की हे देवा, माझ्या जीवनातून, माझ्या आयुष्यातून अशा क्लेशकारी लोकांना, अशा ताणतणाव देणाऱ्या लोकांना, जे माझे नाते असोत की माझे मित्र असोत, जे माझ्यापासून तुम्ही दूर करावे, कारण त्यामुळे मला अत्यंत त्रास होत आहे. देव ऐकतात ते तुमच्या शुद्ध अंतःकरणाने केलेल्या भावना, तुम्ही केलेली प्रार्थना. तेव्हा मनोभावे प्रार्थना करा. तुम्हाला जर खरंच काही त्रास होत आहे तर तुम्हाला त्याचे उत्तरही मिळेल, कारण देव ते नाते जे तुम्हाला नको आहे, जे त्रास, जे क्लेश तुम्हाला नको आहेत ते संपुष्टात आणण्याचा मार्ग तुम्हाला खुला करून देतील आणि तुम्ही तो अवलंब केलात की तुमच्या आयुष्यातील खूप काही अशा घटना घडू लागतील ज्यामुळे तुमच्या आयुष्यात विपुलता, भरभराट आणि आनंदाचे क्षण तुम्हाला प्राप्त होऊ लागतील.
जर तुम्ही आनंदाचे क्षण प्राप्त करण्यासाठी आता या क्षणाला देखील सज्ज असाल तर स्वामींची कृपा प्राप्त होईल. स्वामी मी तुमचे प्रिय बाळ अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे ऐकल्या जाईल तिथे ऐकणाऱ्याचे मन अंतःकरण शुद्ध होईल, सात्विक होईल. तेव्हा हा संदेश लाईक करून शेअर करायला, तुमच्या नात्यात तुमच्या प्रिय मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीची अखंड कृपा तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर राहो, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. स्वामी माऊली तुमच्या दुःख यातना संपवून तुम्हाला आनंद देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. Shree Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ.